नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार
नमस्कार.
मी सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. माझं नाव Tushar Nikam, as a marketing officer म्हणून मी रामसाईट कंपनीचं काम बघतो. आज आपण जे अनिल भाऊ यांच्या कांदा या पिकामध्ये आलेलो आहे, तर अनिल भाऊंकडून आपण जाणून घेऊ की कांदा या पिकासाठी त्यांनी आपल्या कंपनीचं जे अल्विन वंडर प्लस आहे त्याचा वापर केलेला होता. अल्विन वंडर प्लस वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट जाणवले हे त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊ. तर भाऊ नमस्ते.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव, मोबाईल नंबर थोडं सांगितलं असतं.
अनिल दादाजी पवार, राहणार भाऊर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
बरं, आपण आपलं जे अल्विन वंडर प्लस आहे, तर अल्विन वंडर प्लस आपण कुठल्या स्टेजला वगैरे वापर केला होता याचा?
याचा वापर कांदा निंदणी केल्यानंतर वापर.
कांद्याची निंदणी काय पहिली निंदणी वगैरे केल्यानंतर आपण म्हणजे तुमचं तण 1-1.5 महिन्याचं झाल्यानंतर तुम्ही ह्या कांद्याला वापर केलेला होता.
म्हणजे जेमतेम 1-1.5 महिन्याचा.
बरं, वापर केला तुम्ही वंडर प्लसचा, वापर केल्यानंतर तुम्हाला काय काय बदल जाणवले कांद्यामध्ये?
मुळवा वाढला थोडस,
कांद्याची जी मान वगैरे, म्हणजे मान चांगल्या प्रकारे झाले.
मान वगैरे वाढला.
अजून काय बदल जाणवला?
थोडं हिरवापणा पण वाढला.
म्हणजे कांद्यामध्ये जी काळोखी वगैरे तर ती चांगल्या प्रकारे जाणवली. आज किती दिवसाचा कांदा झालाय आपला हा?
आज 2 महिन्यास, 2 महिना आणि 10 दिवस, म्हणजे 2.25 महिन्यात झाला.
म्हणजे जवळजवळ आज जर बघू शकता तुम्ही 2.25 महिन्याचा कांदा आहे. कांद्यामध्ये जी कांद्याची पातीची जी हाईट म्हणा किंवा तुम्ही त्या ठिकाणी कांद्याची जी मान म्हणतो आपण, तर ती मान चांगल्या प्रकारे तयार व्हायला मदत चांगल्या प्रकारे होते. दुसरं, कांद्याला आपण जसं मुळवा महत्वाचा आहे तर तो मुळवा चांगल्या प्रकारे डेव्हलप करतोय. आणि बाकी काय वाटतं तुम्हाला की वापरल्यानंतर तुम्हाला अजून काय बदल? मागच्या वर्षी तुम्ही वापरलेलं नव्हतं, या वर्षी तुम्ही वापर केलाय याचा.
मागच्या हो, या वर्षी पहिल्या वर्षी वापर केलेला.
पहिल्याच वर्षी तुम्ही वापरलेलं आहे. म्हणजे पहिल्या वर्षी वापरल्यानंतर काही तुम्हाला त्या ठिकाणी झाडाची ग्रोथ म्हणा,
ग्रोथ वाढली, थोडंसं वाटलं मला रिझल्ट वाढला,
हा हा ग्रोथ चांगल्या प्रकारे वाटली. तर बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही या प्रोडक्ट बद्दल?
चांगलं आहे बुवा प्रॉडक्ट, चांगलं आहे, वापरावा, हा वापर केला पाहिजे बुवा लोकांनी, शेतकऱ्यांनी.
आवश्यक वापर केला पाहिजे. तेच तेच ते. आता शेवटचा जो आहे, तुम्ही शेवटचा कुठला टाकणार आहे आता याला काढण्याच्या पहिले?
आता ते काढणीच्या पहिले ना ते आपलं विजॉल मग
हा विझॉलचा हात तुम्ही एक काढण्याच्या पहिले जाणार की जेणेकरून जी मान वगैरे चांगल्या प्रकारे जिरायला मदत चांगल्या प्रकारे.
मदत होईल.
म्हणजे तुम्ही इथं बघू शकतात जिथं वंडर गेलेला आहे त्याच्यात जी आपण म्हणतो पातीची जी संख्या आहे तर ती तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. कांद्याची जी पातीची संख्या म्हणा किंवा कांद्याला जी मान आहे ती चांगल्या प्रकारे, पण कांद्याला जो मुळवा म्हणतो तो चांगल्या प्रकारे, त्यानंतर त्याला जे कलर म्हणतो आपण तो कलर चांगल्या प्रकारे एकसारखा कलर आणि एकाच वेळेस जास्तीत जास्त हार्वेस्टिंग होण्याचं तुमचं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे हार्वेस्टिंग व्हायला मदत चांगल्या प्रकारे होईल. तर सर्व शेतकऱ्यांनी कांद्याला आपलं वंडर प्लस जे एकरी 2 किलो आपण सांगतो तर याचा आवश्यक वापर करून बघावा असं. धन्यवाद.